बाईचा नाद नको रे बाबा अकोल्यातील प्रतिष्ठित व्यापारास अठरा लाख पंच्याहत्तर हजारांचा गंडा बंटी अँड बबली मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी केले जेरबंद अकोल्यातील एका व्यापाऱ्यास ब्लॅकमेल करून लाखो रुपये रुबडणाऱ्या बंटी आणि बबली या जोडप्यास मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी मोठ्या चतुराईने सापला रचून जेरबंद केले तर या जोडप्यांनी अनेकांना चुना लावल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे मूर्तिजापूर तालुक्यातील खरबढोरे येथे राहणाऱ्या नितेश प्रभाकर थोप व त्याची पत्नी सौलता नितेश थोप या बंटी बबलीने अकोल्यातील घनश्याम सोनी नामक व्यापारास आपल्या जाळ्यात अडकवून तास ब्लॅकमेल करत अठरा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये लुबाडल्याचे समोर आले असून या दोन्ही आरोपींना मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी मोठ्या चतुराईने सापळा रचून राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या पुरणखेड नजीकच्या टोल नाक्यावर एक लाख रुपये घेताना हात पकडले मिळालेल्या माहितीनुसार आरोपी सौ लता नितेश थोप हिने अकोल्यातील व्यापारी घनश्याम सोनी यांना टावर चौक अकोला येथील स्टेट बँक एमजवळ मला तुमच्याशी बोलायचं आहे असं बोलत फिर्यादीचा मोबाईल नंबर घेतला व त्यास वारंवार कॉल करून सांगितले की माझा पती मला चांगला वागवत नाही मला तुमच्याशी बोलायला आवडते असे म्हणून आरोपी लताने फिर्यादी घनश्याम सोनी यांच्याशी जवळ एक साधत घरी बोलावले असता आरोपीचा पतीने घरात दोघांना पाहून तू माझ्या पत्नीसोबत अश्लील चाळे करत होतास व त्याचे माझ्याजवळ व्हिडिओ व फोटो असून मी तुझ्या घरी व इतरत्र सोशल मीडियावर व्हायरल करून पुढची बदनामी करेल अशी धमकी देत अकोलाचा प्रतिष्ठित व्यापारी घनश्याम सोनी यांना अठरा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांना लुबाडले असले तरी या घटनेवरून एवढं स्पष्ट होतं की बाईचा नाद नको रे बाबा हे एवढं मात्र खरं फिर्यादीच्या तक्रारीवरून मुर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्रीधर गुट्टे यांच्या मार्गदर्शनात उप पोलीस निरीक्षक चंदन वानखेडे यांनी अपराध क्रमांक दोनशे सत्तर ऑब्लिक पंचवीस अन्वय कलम तीनशे आठ दोन तीनशे आठ सहा तीन पाच बी एन एस नुसार गुन्हा नोंदविण्यात आला आहे न्यायासोबत त्यांनी थोडस केली होती मला बोलून आणि मायासोबत त्यांनी असं म्हटलं की मला बोलायचं आहे माझा नवरा चांगला नाही आहे तो महाराज मा, आहे असं बोलून मला त्यांनी बोलली ते एटीएमवर बोल भेटली म्हणून नंतर मी काही प्रतिसाद दिला नाही तरी पण त्याचे फोन ने मेसेज या लागले तर मी रिप्लाय दिलं त्याला नंतर त्यांनी मला त्या म्हणलं की ठीक आहे माझा नवरा नाही आहे तर तुम्ही या आपण बोलू असं मला बोलायचं आहे तुमच्या सोबत तर मी गेलो होतो त्या नवऱ्यानी आणि बायकोनी संगमत करून मला पकडलं आणि जबरदस्ती माया फोटो काढून मला ब्लॅकमेलिंग चालू केलं की बाई मी तुम्हाला आता सोडणार नाही तुम्हाला असं आहे तसं आहे तुम्ही असं केलं आमच्या पत्नीचा विनयभन केलं तर मी त्याला म्हटलं की बा मी काहीच नाही केलं बघून घे तर पत्नीला त्यांनी बोलावलं मला मी नाही आलो स्वतः तरी पण तो ऐकला नाही आणि तो म्हण त्याने पैशांची डिमांड चालू करून टाकली रोज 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 रोज, रोज पहिल्यांदा तीन लाख रुपये घेतल्यानंतर त्यांनी पैसेचा वारंवार तोंड फाडू लागला शेवटची मी थाकून हारून मी कंटाळून आत्महत्याचे आता विचारच केला होता की आता मी संपलो पण भगवाननी मला थोडीशी हिम्मत दिली आणि लोकांनाही जागृती करायसाठी की भाई असं घाबरून काही हल हलतं होणार नाहीये आत्महत्या करून म्हणून मी असं हिम्मत करून पोलीस स्टेशनला त्यांची तक्रार दिली आणि त्यांना अटक केली अठरा लाख चौहत्तर हजार रुपये नेमकं तुम्हाला ज्यावेळेस त्यांनी जिथे कुठे बोलायला समजा घरी असेल किंवा इकडे येते तर त्यावेळेला त्यांनी काही गोळीचा औषध किंवा काही असं काही तेच वाँ तेच समजलं नाही काही त्यांनी त्या मला माया गळ्यात धाका टाकला आणि नंतर मला ते कंकू लावला आणि त्यानंतर मी काय मायाला काय समजत नाही की त्यांनी आला असं काय केलं कुठल्या गावाला नेलं होतं त्याचं गाव खराब डोरे